जय भीम नमबुद्धा या बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी शासकीय नर्सिंग शिक्षकांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी पंधरा जुलैपासून आंदोलनाची हत्या उपसले आहे त्या अनुषंगाने आज संपूर्ण कर्मचाऱ्यांकडून काम बंद ठेवण्यात आले आहे तर मागण्या मंजूर न झाल्यास अठरा जुलैपासून बेमुदत काम बंद करण्याचा इशारा या शिक्षकांनी दिला आहे त्यांच्या मागण्यांसाठी बक्षीस समिती व राज्य वेतन त्रुटी निवारण्यासाठी खुल्ल समिती नेमण्यात आली आहे मात्र अजूनही त्यांच्या वेतन त्रुटीचा प्रश्न मार्गी लागला नाही डिप्लोमा धारकांपेक्षा डिग्री धारकांवर एक प्रकारे हा अन्याय होत असल्याच्या भावना या शिक्षकांनी व्यक्त केल्या आहेत बुलढाणा शासकीय नर्सिंग कॉलेजमधील दहा शिक्षिका संपावर गेल्या आहेत दहा दिवसांवर नर्सिंगच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आली आहे त्यामुळे कॉलेजमधील शंभरपेक्षा पेक्षा अधिक नर्सिंगच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे नर्सिंग टीचर असोसिएशन टीचर विद्धा वी नर्सिंग या संघटने अंतर्गत सर्व महाराष्ट्रातील महाविद्यालयातील सर्व नर्सिंग टीचर्स हा एका दिवसीय काम बंद आंदोलन आज करत आहोत यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आमची जी वेतन त्रुटी ख बक्षीस समिती खंड दोन मध्ये ती दूर झालेली नाही त्यानंतर दुसरी समिती गठीत करण्यात आली खुल्लर समिती त्यामध्ये सुद्धा आमची वेतन त्रुटी दूर झाली नाही तर यामध्ये आमच्या या शैक्षणिक अहर्तेचं खच्चीकरण यामध्ये झालेलं आहे आमच्यावर अन्याय या ठिकाणी झालेला आहे आणि आजच्या रोजी आमची दुसरी महत्वाची मागणी आहे ती म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांचं विद्यावेतन जे फार कमी आहे ते सुद्धा वाढलं पाहिजे विद्यार्थ्यांच्या विद्या वेतनाची वाढ व्हावी ही दुसरी महत्वाची आमची मागणी आहे आणि यापूर्वी आम्ही पंधरा आणि सोळा जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन केलं त्याला आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही म्हणून आज आम्ही एक दिवसीय काम बंद आंदोलन करत आहोत आज सुद्धा जर आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही उद्यापासून बेमुदत काम बंद आंदोलनात जाणार आहोत